प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
न्यूज लोकतंत्राच्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा रणसंग्राम भाग पाचमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी आपण येवले तालुक्यातील पूर्व भागामध्ये तळवाडे या गावामध्ये आहे. आपण जर या गावाचा जर अभ्यास केला तर या ठिकाणी अठ्ठावीसशे लोकसंख्या असलेलं हे गाव आहे आणि चौदाशे यांचं मतदान आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं तर माझ्या अगदी पश्चिमेला एक मशीद आहे आणि तेवढंच त्या थोड्याच फरकाच्या अंतराने या ठिकाणी मंदिर पण आहे आणि या ठिकाणी मुस्लिम असतील किंवा दलित आहे, S T, O B C, Maratha सर्व समाजाचे लोक या ठिकाणी गोण्या गुण्यागोविंदाने नांदतात आणि राहतात. या ठिकाणी आपण जर बघितलं तर आपण या मतदारसंघामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये काय काय विकास कामं झालेली आहेत त्यांचासुद्धा या ठिकाणी आढावा घेणार आहेत. परंतु आपण इतर भागामध्ये ज्यावेळेस आपण गेलो त्यावेळेस बघितलं तर महागाई असेल, मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, रासायनिक खतांची वाढलेली भरमसाठ भाव असतील, जी एस टी असेल आणि विविध जे प्रश्न आहे, कांदा निर्यात बंदीचा प्रश्नसुद्धा हा महत्त्वाचा राहिलेला आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी तळवाडे गावा मत मतदारांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत, त्यांचं मत या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मला हे सांगा का मागच्या निवडणुकीमध्ये ज्या लोकांनी भाजपाला मतदान केलं त्यांनी कृपया वरती बोट करायचं आहे. आपण सुद्धा या ठिकाणी भाजपाला मतदान केलं आणि तुम्ही यावेळेस आता त्या उमेदवाराबरोबर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे का?
कारण कांद्यांना भाव नव्हते, भारतीताईंनी एवढं लक्ष दिलं नाही निर्यात बंदीवर वगैरे. आणि बी जे पीचं धोरण सध्या भ्रष्टाचारविरुद्ध त्यांनी मागं दहा वर्ष केलेलं आहे त्यांनी, आणि तेच भ्रष्टाचारी लोक पक्षात घेत आहे आणि इकडं आता चांगले लोक राहिलेले, म्हणून आपलं मत परिवर्तन झालेलं आहे.
अच्छा, म्हणजे यंदा तुम्ही आपलं मत कोणाला देण्याचा निर्णय घेतलेला आहे?
हं. मत मतदान नाही सांगू शकणार मी, पण फक्त धोरण सांगितलं मी.
अच्छा, मत परिवर्तन आहे.
हं.
अच्छा, म्हणजे तुम्ही यंदा भाजपाच्या उमेदवाराला मतदान देणार नाही?
हं. हं. नाही.
नाही. अच्छा, या ठिकाणी यांनी आपली प्रतिक्रिया अशी नोंदवलेली आहे का गेल्या दहा वर्षामध्ये भाजपाने हा नारा दिलेला होता का भ्रष्टाचार मुक्त भारत, आणि त्यामुळे भ्रष्टाचारी लोकांनाच त्यांनी आपल्या पक्षात सामावून घेतलं आणि त्यामुळे यांनी आपली या ठिकाणी नाराजी दर्शवलेली आहे.
हं.
मला हे सांगा, आपण शेतकरी आहात, गेल्या दहा वर्षामध्ये शेती जी रासायनिक खतं आहे त्यांची भरमसाठ भाव वाढलेली आहे आणि मग त्याचा तुमच्या त्या शेतीवरती काय परिणाम झाला किंवा तुम्ही त्या सरकारवरती खुश आहात का?
नाही, सरकारवरती तर आम्ही खुश नाही आहे. शेतीचे औषधं, कीटकनाशकं आणि खतं यांच्या भरमसाठ किमती वाढलेल्या आहे. आमच्याकडूनच गहू खरेदी करतात, त्याचा आटा करता आणि त्याला जी एस टीनं बिल लावून आणि ते विकले जातं. हे शेतकऱ्यांना परवडायचं कसं काय?
शेतीच्या निर्यात ज्यावेळेस शेतकऱ्याकडे थोडेफार दुष्काळ होता येवला तालुक्यात, आणि दुष्काळ असताना थोडेफार एका पावसावर कांदे आले, त्या टायमाला पंचेचाळीसशे बेचाळीसशे रुपये कांदा विकत होता. रात्रीतून या भाजप सरकारने निर्यात बंदी केली आणि तो कांदा चौदाशेवर आणला. चौदाशेवर आणल्यानंतर मग आता त्यांनी पुन्हा निर्यात खुली केली. त्यात शेतकऱ्याकडे दुष्काळ असल्यामुळे कांदाच नाही तर निर्यात खुली करून उपयोग काय?
मग आता तुम्ही तुमचं मत जे आहे कोणाला देणार?
आम्ही आता यावेळेस भाजपला कंटाळलेलं आहे, आम्ही कोणाला तरी दुसऱ्याला देणार,
अच्छा, म्हणजे जो चांगला उमेदवार असेल त्याला आपलं मत देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
त्याला देणार, आपलं मत देणार. हो, चांगल्या उमेदवाराला मत देणार.
अच्छा, मला हे सांगा, या ठिकाणी तरुण मुलंसुद्धा आहेत आणि भाजपाने दोन हजार चौदा पूर्वी त्या ठिकाणी पंतप्रधान मोदी असतील आणि त्यांनी सांगितलं होतं का आम्ही दरवर्षी दोन कोटी युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध करू, त्यांना नोकऱ्या देऊ. मला हे सांगा का तो जो निर्णय आहे किंवा त्यांनी जे जाहीर केलं होतं त्या निर्णयाकडे तुम्ही कसं बघता?
तो जो निर्णय होता तो सर्व फसवेगिरी होती. आणि जे भाजप जे सरकार आहे, एक मी मागच्या वर्षीपासून कट्टर बी जे पीचा एक समर्थक आहे आणि वोटर पण आहे. पण मग गेल्या पाच वर्षापासून जे घडामोडी घडल्या बी जे पीच्या, का बी जे पी जे भ्रष्टाचारी लोक आहे पूर्ण याची पार्टी फु पूर्ण घेऊन आणि पूर्ण भ्रष्टाचारीच लोक यांनी संपूर्ण केले, ही पार्टी एक केली आणि त्यामुळं आम्ही यावेळेस बी जे पीवर संपूर्ण नाराज आहे.
म्हणजे भ्रष्टाचारी लोकांचा भरणा असल्यामुळे या युवकाने सुद्धा या ठिकाणी आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. मला हे सांगा का गेल्या पाच वर्षामध्ये कांदा निर्यातीचा जो प्रश्न आहे तो अत्यंत ज्वलंत आहे. हा जो भाग आहे तो कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा आहे आणि त्या निर्णयावरती किंवा केंद्र शासनाने जो निर्णय घेतला त्या निर्णयाकडे तुम्ही कसं बघता?
आता शेतकऱ्याच्या दृष्टीने तो थोडा घातकच आहे, पण त्यानंतर बी जे पीने सहकार्य केलेलं होतं शेतकऱ्यांना की कांदा प्रश्नावर निर्यात बंदी उठवू, पण
आणि गुजराती व्यापाऱ्यांना पण आज लायसन दिलेलं आहे दिलेलं आहे.
बोला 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 बोला.
पण तरी शेतकरी नाराजच आहे. पण
नाही नाही, मला असं म्हणायचं आहे शेतकऱ्यांना त्यांनी सहकार्य केलं, पण नेमकं काय सहकार्य केलं हे सांगा.
वेळोवेळी साहेब पियुष गोयल साहेबांना भेटून आणि ते कांदा प्रश्नावरती चर्चा.
राजकीय पक्षांनी काय मदत केली आहे? चुत्या बनवलंय आम्हाला फक्त पंचवीस वर्षापासून. आजपर्यंत बी जे पीचं दिंडोरी मतदारसंघामध्ये पंचवीस वर्षापासून खासदार आहे आणि भुजबळ साहेबांनाही आम्ही प जवळपास वीस वर्ष म मंत्रिपद दिलं आहे त्यांना, पण आजपर्यंत पाटाचं काम कोणी केलं? फक्त आश्वासनावरती आश्वासनं देता. आम्ही बी जे पीलाही आणि राष्ट्रवादीलाही, आज महायुतीलाही महाविकास आघाडीलाही कंटाळलेलो आहे. दोन्ही फक्त पक्ष फक्त आम्हाला आश्वासनं देतात आणि युवकांना सांगतात हिंदू मुस्लिम जातीवाद करताय. आज जर बघितलं तर कुठेतरी एक दंगा करणार या निवडणुकीच्या कालावधीमध्ये आणि सांगणार काही मुस्लिम विरोधात हिंदू विरोधात एकमेकात भांडणं लावून देणार आणि फक्त मतांचं राजकारण करणार.
शरद पवार साहेबांची जवळपास सत्तर चाळीस पंचेचाळीस वर्ष त्यांनी सत्ता उपभोगली आणि बी जे पीनेही मागचे दहा पंधरा वर्ष सत्ता उपभोगली. आम्हाला काय भेटलंय? ना आता आम्हाला रोजगार भेटलाय, ना पाटाचं पाणी भेटलंय. त्यानंतर मोदीजींनी आश्वासन दिलं होतं की प्रत्येक वर्षाला दोन कोटी आम्ही रोजगार देणार. पण ठीक आहे, एक सुशिक्षित सुशिक्षित युवा म्हणून मी एक गोष्ट समजू शकतो की कुठलाही भारतात सात ते साडेसात टक्क्यापेक्षा जास्त रोजगार कुठलंही सरकार देऊ शकत नाही. पण तुम्ही आम्हाला सक्षम होण्यासाठी, उद्योजक होण्यासाठी काय आर्थिक मदत केली आहे? तर काहीच केलेली नाही आहे. त्यामुळे आमचं स्पष्ट मत आहे की येणाऱ्या काळामध्ये आम्ही स्वतः जोपर्यंत त्या विधान भवन भवनामध्ये मंत्रालयामध्ये बसत नाही तोपर्यंत कुठलंच सरकार आम्हाला न्याय देणार नाही. आणि आज जर बघितलं तिकडे मराठवाड्यामध्ये कमीत कमी अपक्ष उमेदवार सात ते आठ निघून येणार आहे. म्हणजे जे सत्तेमध्ये आहे आणि जे विरोधामध्ये आहे ते फक्त सामान्य नागरिकांना वेडच काढतायत. तर गरज आहे नवीन तरुणांची अपक्ष उमेदवार देण्याची. तर या दोघांनाही मत न देता, विधा महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, या दोघांनाही मत न देता अपक्ष जो उमेदवार असेल सक्षम, ज्याच्याकडे स्किल असेल, नॉलेज असेल, डेमोक्रेसीचं नॉलेज असेल, त्याच उमेदवाराला मतदान द्या, असं माझी स्वतःची वैयक्तिक इच्छा आहे आणि तरुणांची इच्छा आहे.
म्हणजेच प्रस्थापितांना डावलून त्यांनी मतदान करावं असं आवाहन या तरुणांनी या ठिकाणी केलेलं आहे. मी तुमच्याकडे घेऊन येतो आहे. काय नाव आहे तुमचं?
सतीश आरकडे.
सतीश आरखडे. गेल्या दोन तीन वर्षापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा अत्यंत ज्वलंत आहे. त्या मुद्द्याकडे तुम्ही कसं बघतात आणि मागच्या सरकारने मराठा आरक्षणासंदर्भामध्ये जो निर्णय घेतला किंवा तुम्हाला मदत केली, अनेक वेळा हा त्यांच्यावरती आरोप झाला आहे का मराठा आरक्षणामध्ये त्यांनी मदत केली नाही, ते खरं आहे का? तो असं तुम्हाला वाटतंय का?
मदत केली नाहीच ना, आरक्षण द्यायलाच पाहिजे होतं.
बोला बोला बोला.
आरक्षण दिलंच नाही ना, फक्त आश्वासन दिले, देतो देतो, पण मग ते न्यायालयात ठिकाण असं आरक्षण नाही दिलं ना,
अच्छा अच्छा
तर द्यायला पाहिजे त्यांनी.
अच्छा. म्हणजे तुम्ही शिंदे सरकारवरती खुश आहात का?
सरकारवरती खुश नाही, असं द्यायलाच पाहिजे. केंद्र केंद्रच आहे ना, शिंदे स शिंदे सरकारचं नाही ना.
अच्छा.
केंद्र जे करण तेच ना खाली करण ना.
बरं, मला हे सांगा, गेल्या पाच वर्षामध्ये तुमच्या मतदारसंघामध्ये खासदार निधीतून एखादं काम झालं आहे का?
गावात तर नाहीच आहे, नाहीच आहे.
नाहीच आहे.
भेट द्यायला नाही, फक्त इलेक्शनच्या वेळेस मागच्या वर्षी आलत्या, त्याच्यानंतर गावात तर दौराच नाही त्यांचा.
हां. अच्छा, असं काय वाटतं तुम्हाला?
नाही, नाराज आहेत ना लोक, शेतकरी वर्ग तर ब- बहुतेक नाराज आहे.
कोणाबरोबर जाणार, महाविकास का महायुती?
मग ते तर काही सांगू शकत नाही, पण मग चेंज तर करूच,
म्हणजे बदल नेम हवा आहे, बरोबर आहे.
बदल करणार, बदल करणार. हम्म.
यांनी सुद्धा मराठा आरक्षणाचा मुद्दा तेवढाच महत्त्वाचा आहे हे या ठिकाणी नमूद केलेलं आहे. मला हे सांगा, तुम्ही तरुण आहात, बरोबर आहे?
हा,
महागाईचा मुद्दासुद्धा देशामध्ये महत्त्वाचा राहिलेला आहे. रासायनिक खतं असतील किंवा ज्या दैनंदिन गरजेच्या वस्तू आहेत त्याच्यावरती सुद्धा केंद्र सरकारने टॅक्स बसवलेला आहे जी एस टीच्या स्वरूपामध्ये, त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
महागाईचा जो मुद्दा आहे तो रोजगारी वाढलेली, रोजंदारी दोन हजार चौदाच्या पहिले रोजंदारी कमी होती, आता वाढलेली आणि साहजिक महागाई वाढणार आहे.
अच्छा अच्छा अच्छा,
आणि जी एस टीच्या बाबतीत जर कधी म्हणायचं ठरलं तर पहिले पण टॅक्स होता, तो कॅन्सल करून जी एस टीच्या स्वरूपात बसवलेला आहे.
संपूर्ण देशाच्या सर्वेमध्ये बेरोजगारी वाढलेली आहे आणि तुम्ही म्हणता का रोजगारी वाढलेली आहे, कोणत्या बेसवरती म्हणतात?
आता वाढती लोकसंख्या, आता सरकार तर आव्हान करताय का लोकसंख्या कमी करा,
नाही, लोकसंख्या तर लोकसंख्या दिवसेंदिवस तर वाढणार आहे, परंतु बेरोजगारी वा म्हणजे बेरोजगारी वाढली याला तुम्ही मान्य करतात.
मग बेरोजगारी वाढणार आहे. लोकसंख्या वाढणार म्हणजे हो, लोकसंख्या वाढीमुळे.
काय वाटतं तुम्हाला शेती धोरणाबाबत, सरकारच्या हे जे शेती धोरण आहे त्याबाबत तुम्ही खुश आहात का?
नाराज.
त्याचं काय कारण आहे?
कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही, शेतकऱ्याविरुद्ध सगळे धोरणं यांचे, त्यामुळे बदल होणार
म्हणजे बदल निश्चित आहे.
शंभर टक्के, शंभर टक्के. भगरे सर, भगरे सर.
अच्छा, कोण? अच्छा, यांनी आपला मनातला उमेदवार देखील या ठिकाणी बोलून दाखवला. या मागे पुढे या. आपण जर बघितलं तर प्रत्येक वस्तूवरती म्हणजे शेतीची जी अवजारं असतील, शैक्षणिक जे आहे साहित्य असतील, त्यानंतर जी मेडिसिन आहे त्याच्यावरती सुद्धा सरकारने जी एस टी लादला. तुम्ही या सरकारच्या धोरणाकडे कसं बघता?
सरकार धोरण पाहिलं सगळे धोरणं चुकीचे सरकारचे. या सरकार हे असं आहे का पहिल्यापासून आम्ही मानत होतो, पण आता या, या पाच वर्षापासून असं केलं की त्यांनी शेतीच्या विरोधात सगळे धोरणं आहे ते सरकारचे, त्याच्यामुळे आम्हाला ते अमान्य आहे त्यांचं आलं का शेती डबघाईत चालली का या शेती धोरणामुळं, का कांद्याला भाव नाही. ज्यावेळेस सात वर्षापूर्वी सोयाबीन पाच हजार विकत होती ती आज बी पाच हजार विकती. कापूस सात वर्षापूर्वी सात हजार विकतो, तो आज बी सात हजार विकतो. कांदे त्यावेळेस बी हजार विकत होती, आज बी हजार विकतो. जरी त्यांनी निर्यात चालू केली असेल चालू केली असेल तर आज नव्वद टक्के कांदा संपून गेला, दहा टक्के राहिला. त्याच्यात केल्यानंतर बी त्याच्यावर चाळीस टक्के शुल्क लावला, चाळीस टक्के शुल्क लावला तो सत्तर रुपये पडतो, तेव्हा तो आज बी चौ चौदाशे रुपये विकतो, त्या मागच्या हप्त्यात बी चौदाशे विकतो. त्याच्यामुळे काही फायदा नाही शेतीच्या विरोधात धोरणं, त्याच्यामुळे आम्हाला बी जे पी सरकार चालत नाही यावेळेस. आम्ही मानत होतो पण आता ह्या पुढे चालत नाही आम्हाला.
मला हे सांगा का गेल्या दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये पंतप्रधानांनी हे जाहीर केलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू. सध्या जे आहे शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट आहे का?
नाही नाही आहे.
त्याचं काय कारण?
त्याचं कारण असं आहे का त्यांचं नियोजनच नाही ना, नियोजन नाही, त्यांनी दुप्पटच्या ऐवजी त्यांनी भाव दुप्पट द्यावा शेतीला. आहे तर शेतीला भाव दुप्पट जर दिला तर तो फायदा आहे. एक तर शेतीला हमी भाव बांधीव नाही, काहीच नाही, त्याच्यामुळं धोरणं सगळे चुकी, त्यामुळे आम्हाला बी जे पी चालत नाही वेळेस.
म्हणजे जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव देत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांचा जो आहे मार्ग मोकळा होत नाही किंवा शेतकऱ्यांना चांगले दिवस येत नाही.
देत नाही नाही तोपर्यंत त्या बी जे पीचा थारा लागून देत नाही लोक.
म्हणजे यंदा तुम्ही बदल
बदल शेती धोरण चुकल्यामुळे बदल आहे. शेतीला जर त्यांनी जर ठाम दिला कसं देशामध्ये जर सत्तर टक्के लोक शेती करतात, त्यांनी त्यांचा जर मुर्दा केल्यानंतर शेतकरी करायला काय, आज हवादिल झालेला आहे त्याच्यामुळं.
म्हणजे आत्तापर्यंत आम्ही भाजप सरकारबरोबर होतो, परंतु शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे आता आम्ही भाजप विरोधी ह्या धोरणामुळे कंटाळलो आहोत आणि म्हणून बदल हा त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला.
जवळपास आता पुन्हा आज जे काही हिअरिंग चालू आहे ओपन कोर्टामध्ये, बरोबर, हिअरिंग नाही चालू आहे, फक्त ते आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी सांगतात की आम्ही दहा टक्के आरक्षण दिलंय आणि त्या दहा टक्के आरक्षण दिल्याबद्दल मराठा युवकांनी त्यांना मतदान करावा हा त्यांचा केविलवाणी प्रयत्न आहे फक्त. खरं तर ते आरक्षण टिकणार नाही. या अगोदरही देवेंद्र फड फडणवीसांनी तेरा टक्के देण्याचा प्रयत्न केला, तेही नाही टिकलं. खरं तर मुद्दा इथे की मराठा आरक्षण ओबीसी भुज भुजबळ साहेब सांगतात किंवा भुजबळचे जे ओबीसी नेते ते सांगतात की मराठा समाजाला आम्ही ओबीसी कोट्यातून आरक्षण देणार नाही. आणि जरांगे पाटीलची भूमिका घेत आहे की आम्हाला आरक्षण हे मराठा कोट्यातूनच लागेल. तर मी तर काही एवढा न्यायाधीश नाही आहे, पण माझ्यासमोर जे काही मुद्दे आलेले आहे येवला तालुक्यातलं स्टडी केल्यानंतर की मराठा आणि कुणबी एकच आहे. आता मी या पहिले माझा कुणबी जातीचा दाखला नव्हता, पण आता मा मी माझा कुणबी जातीचा दाखला सापडला आहे, नोंद सापडली. आणि आमचेच काही नातेवाईक जे मराठामध्ये आहे त्यांचे जातीचे दाखले सापडत नाही, नोंद सापडत नाही आहे. मग जरांगे पाटलांनी जी भूमिका घेतली आहे की सगळे सोयरे कायदा लागू करून सर्वांना मराठा आरक्षण द्यावा, ही शंभर टक्के योग्य आहे.
महत्त्वाचा मुद्दा आहे का आरक्षणाचा मुद्दा म्हणजे केंद्रामध्ये तो टिकला पाहिजे आणि त्यामुळे या ठिकाणी जे युवक आहेत त्यांनासुद्धा त्याचा फायदा होणार आहे आणि म्हणून या तरुणाने टिकेल असं आरक्षण मिळावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. काय सांगाल तुम्ही?
जरांगे पाटील ज्यावेळेस मराठा समाजासाठी लढत होते, एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलांनी एवढा मोठा लढा उभा केला, त्यावेळेस मुंबई या ठिकाणी ते भव्य असा मोर्चा घेऊन गेले. त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आश्वासित केलं आणि एक राजपत्र पण दिलं होतं की मराठा समाजाला सगळे सोयरे हा कायदा लागू करू. पण या सरकारने ना त्यानंतर त्यावर कोणती हे नाही करता फसवेगिरी केली. आणि त्याच्यानंतर जरांगे पाटलावर ज्यावेळेस एस आय टी चौकशी लावण्यात आली त्यावेळेस एक पण सत्ताधारी असो किंवा विरोधक असो एकाने पण तिकडे सभागृहामध्ये आवाज उठवला नाही. पण त्यावेळेस प्रकाश आंबेडकर साहेब हेच जरांगे पाटलांचे वेळोवेळी पाठिंबा देऊन एक मनोबल वाढवते. त्यामुळे यावेळेस आम्हाला वंचित बहुजन आघाडीशिवाय पर्याय नाही येणाऱ्या काळामध्ये. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आता लोकसभेला जरी जरांगे पाटील नसले पण जरांगे पाटील डिक्लेअर केलं आहे विधानसभेला जरांगे पाटील उतरणार आहे. आणि जरांगे पाटील ज्यावेळेस विधानसभेला मैदानात उतरतील त्यावेळेस वंचित बहुजन आघाडी आणि जरांगे पाटील यांची ज्यावेळेस युती होईल त्यावेळेस पूर्ण सत्ताधारी हादरून जाईल आणि त्यावेळेस फक्त वंचित बहुजन आघाडीचंच सरकार येईल, एवढं निश्चित सांगतो.
म्हणजे भविष्यामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि जरांगे पाटील यांची युती होईल असं तुम्हाला म्हणायचं आहे?
असे संकेत दिसत आहे.
हे मी सांगू शकतो.
गेल्या वीस वर्षापासून या ठिकाणी दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व हे भाजपचं उमेदवार करतो आहे, खासदार करतो आहे. त्या वीस वर्षामध्ये काय काय कामं झाली?
वीस वर्षात आता जर हरिश्चंद्र चव्हाण त्यांच्या अगोदरपासून ते जरी गावात आले नसले तर आमचं गावच कधी जर गेलं नाही त्यांच्याकडं प्रश्न घेऊन, समस्या घेऊन, तर त्यावेळेला त्यांनी बळजबरी कसं काय?
हम्म. ते असं सांगताय मागे का आम्ही चार चार वेळेस घेऊ, आम्ही त्यांच्याकडे काम घेऊन गेलो, मतलब काम झालं नाही.
नाही, काम केलेलं आहे.
काम केलंय तर मग आता त्यांनी सांगितलं की दोन वर्ष डीपी बंद पडलेली होती. दोन वर्ष जर शेतकऱ्याला एवढ्या यातना भोगावं लागल्या का दोन वर्ष डीपी बंद पडली, आणि दोन वर्षानंतर एक डीपीचा प्रॉब्लेम चालू होतोय.
दोन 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 दिवसामध्ये जर डीपी बसू राहिली.
या पुढे या, या या पुढे या ना. हा.
यांनी सांगितलं का सरकार खासदार निधीतून गावात कामं आलेली, का सभा मंडप आलाय तो आलाय, यांनी दाखवून द्यावा सभा मंडप कोणत्या निधीतून आलेला आहे, आमदार निधीतून आला का खासदार निधीतून आला, यांच्याकडे काही पुरावे आहेत का, यांनी दाखवून द्यावा का गावात आलेलं आहे का, ऑन रेकॉर्ड दाखवून द्यावा यांनी.
बरं, ऑन रेकॉर्ड दाखवून देऊ.
सभा मंडप गावात आलेलं आहे का कोणत्या निधीतून आला, काय काय यांनी दाखवून द्यावा.
त्याच्यानंतर गावासाठी पाणी प्यायला नव्हतं, पाणी
जल जीवन मिशन,
जल जीवन मिशन अंतर्गत दोन टाक्या झाल्या गावामध्ये या वर्षी.
आमदार निधीतून झालेलं.
नाही नाही,
जे टाक्या झाल्या तर जल जीवन जल जीवन मिशन झालं ते आमदार निधीतून झालेलं आहे, वित्त आयोगातून झालेलं आहे. केंद्राचा खासदारकीचा आणि वित्त आयोगाचा काही एक संबंध नाही, वित्त आयोगातून ते काय झालेलं आहे.
जल जीवन मिशन मधून झालेलं आहे दोन टाक्या.
बोल बोल.
माझं नाव कार्तिक बाळासाहेब भोसले.
माईक सोडून द्या. हा, बोल.
माझं नाव कार्तिक बाळासाहेब भोसले, मी शरद पवार गट तालुका सरचिटणीस हे पद माझ्याकडे दिलेलं आहे आणि माझं मत भास्कर भगरे सर यांनाच निश्चित आहे शंभर टक्के आणि वोटिंग ही फेल जाणार नाही भगरे सरांची, शंभर टक्के दिसून येत आहे का तुतारी ही निवडून येणार म्हणजे येणार.
अच्छा, मला हे सांगा, गावामध्ये चौदाशे मतदान आहे, तुम्ही या निवडणुकीमध्ये किती लीड देणार त्यांना?
लीड नाही येणार आहे, लीड ना ऐंशी तुतारीला जाणार ऐंशी टक्के मतदान.
नाही नाही, शक्य नाही, ते शक्य नाही.
शक्य नाही, हे शक्य नाही होणार.
मतापेक्षा आम्ही ऐंशी
ऐंशी टक्के बीजेपी बीजेपीला बीजेपीला कमीत कमी आठशे मतदान मिळून जाणार.
भगरे सरांना लीड भेटणार गावात.
मी काय म्हणतो, झालेलं जेवढं मतदान आहे त्याच्या ऐंशी टक्के मतदान आम्ही तुतारीला लीड देणार भगरे सरांना. हा, बीजेपीचं काम आहे ना एकदम शेतकऱ्याविरुद्ध त्यांचं धोरण आहे. सगळे रोजगार त्यांनी उद्योगधंदे बाहेर पळवले, त्यामुळे रोजगारी वाढली आपल्या महाराष्ट्रात.
आणि
बेरोजगार पोरं भरपूर वाढलेले त्यांच्यामुळे.
एक काम करा, या दोघांनाही मतदान नका देऊ, नोटा दाबा. यांनी आपल्याला फसवलंय.
आणि भगरे
पंचवीस
आपण जर बघितलं तर या ठिकाणी शहरातले, गावातले युवक असतील, शेतकरी असतील, यांनी समित संमिश्र अशा प्रतिक्रिया या ठिकाणी आपल्या नोंदवलेल्या आहेत. अनेक लोकांचं असं या ठिकाणी म्हणणं आहे का आम्ही सध्याच्या सरकारला कंटाळलेलो आहे आणि त्यामुळे आमचा बदल निश्चित आहे. तर काही लोकांनी वंचितकडे जाण्याचा सुद्धा निर्णय घेतलेला आहे. तर तुरळक अशी लोकांनी या ठिकाणी आपली प्रतिक्रिया नोंदवलेली आहे का आम्ही केंद्र सरकारवरती खुश आहोत आणि म्हणून आम्ही भाजपसोबत जाणार. या ठिकाणी कॅमेरामन अनिस पटेलसह न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शहा, तळवाडे.